आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
18 लाखांची अवैध दारू खड्ड्यात. कारवाई दरम्यान पकडलेल्या तब्बल 18 लाखांचा अवैध विदेशी मद्यसाठा ओझरच्या पोलिसांनी खड्ड्यात टाकला. न्यायालयाच्या आदेशाने पोलिसांनी या दारूचा पंचासमक्ष विल्हेवाट लावली. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनेप्रमाणे ओझर पोलिसांनी ही कारवाई केली. दिवाणी व फौजदारी न्यायालयात पिंपळगाव बसवंत यांच्या आदेशानुसार पोलीस स्टेशन आवारात दोन पंचासमक्ष या मुद्देमालाची विल्हेवाट लावण्यात आली. तसेच पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील कालबाह्य रेकॉर्ड नष्ट करण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक, प्रभारी अधिकारी ओझर पोलीस स्टेशन अद्विता शिंदे, राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक वाणी, पोलीस हवालदार सुभाष गोडसे, दीपक गुंजाळ, चेतन सतवंतकर, राजेंद्र डंबाळे, दीपक गुंजाळ, विलास बिडकर आदी उपस्थित होते. तसेच प्रतिबंधक प्लास्टिक, बनावट खते व रसायने, गुटखा, अंमली पदार्थाप्रमाणे महाराष्ट्रात आणल्या जाणाऱ्या अवैध दारूच्या धंद्यात देखील गुजरातचाच मोठा हात असल्याचे वारंवार समोर आले आहे. त्यामुळे पोलिसांनी सर्वाधिक लक्ष गुजरात व महाराष्ट्र सीमेकडे केंद्रित करण्याची खरी गरज व्यक्त करण्यात येत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.